नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, मी विक्की पाटील आपलं खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी मित्रांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज वार मंगळवार 1 ऑक्टोबर 2024चा तुम्हाला मी धुळे म्हैस बाजार दाखवतो मित्रांनो. तर धुळ्याचे प्रख्यात व्यापारी अबुल कुरेशी यांच्या दावणीला आपण या ठिकाणी आलेले आहेत मित्रांनो. आज त्यांच्याकडे तीन अशा म्हशी आलेल्या आहेत मित्रांनो, एक नंबर. पूर्ण बाजारामध्ये तुम्हाला अशा म्हशी पाहायला भेटणार आहेत आणि तिघी म्हशी विक्री झालेल्या आहेत मित्रांनो. फक्त आले 2 दिवसात विक्री झालेले आहेत.
शीट खाली कर दिया आपका.
अबुल शेठ नमस्ते.
नमस्ते.
कितने भैंस लाए थे?
गाड़ी आया था पूरा.
पूरा गाड़ी आए थे. कब आई थी गाड़ी अपने वाली?
परसों.
परसों गाड़ी आई थी. कितने गाड़ी में कितने भैंस आए थे अपने वाले?
8.
8 भैंस आए थे. अपनी खरीदी कहाँ की होती है?
अपनी खरीदी भावनगर से.
भावनगर की होती है. आप भैंसों की गारंटी क्या देते हो किसानों को?
जनेली रही तो गारंटी देते, गावन रही तो आंचल मार के देते हुए
आंचल मार के देते, बराबर. तो अपनी धुले कृषी उत्पन्न बाजार समिति में अपनी दावन होती है, 24 घंटे के लिए अपनी यहाँ पर दावन होती है.
फुल गारंटी रहती,
कभी भी आए तो कभी भी भैंस मिल जाएंगी, बरोबर.
कभी भी भैंस मिले.
तो अपने तीनों भैंसों का व्यवहार कैसे क्या है?
ये हैदराबाद जा रही तीनों भैंसे.
हैदराबाद जा रही तीनों भैंसे तो बराबर.
हाँ, तीनों कल दिया. ये कल जन गई है शाम को. ये पाड़ी 6 दांत, 6 दांत पाड़ी है, दूसरा ही जापा है,
एक कल जनी है शाम को, 6 दांत पाड़ी, दूसरे जापे में अभी तो दूसरे जापे में दांतों में कैसे होंगे साढ़े?
6 दांत है.
दांतों में 6 दांत होती. दोनों टाइम का मिनिमम दूध कितना देंगे?
ये दोनों टाइम का मिनिमम 22 से 24 लीटर काढ़ेगी.
सबसे बडी म्हैस मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी 24 लिटर दूध देणारे म्हशी मित्रांनो, एकच नंबर क्वालिटी, जबरदस्त हाईट वगैरे पाहू शकता. हैदराबादला ही जाणार आहे मित्रांनो. तिघी म्हशी विक्री झालेल्या आहेत, कारण म्हशींची क्वालिटी भी एक नंबर आहे मित्रांनो.
वो दोनों गावन है,
हे दोघं गाभण आहे काय?
उधर की दोनों गावन है.
कितना दिन लेंगे दोनों?
ये 8-8 दिन लेंगे.
8-8 दिन लेंगे. तो तीनों का व्यवहार कैसा किया है आपने?
ये तीनों 6 लाख रुपए की थी.
6 लाख रुपये मध्ये आहे. भैंस भी वैसी ना, क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो.
हाँ, तीनों में भी पाड़ी है.
8-8 दिवस घेणार आहेत, क्वालिटी एक नंबर आहे. 8-8 दिवस घेणार आहेत. कितनी जापे में सेट अभी?
ये भी दूसरा, वो भी दूसरा, तीनों दूसरे दूसरे जापी में, जवान भैंस, 6-6 दांत.
सभी दूसरे में, जवान भैंस है सब, बरोबर. दांतों में छे छे होंगे दोनों. बरोबर मित्रांनो, 6 लाखाला व्यवहार झालेला आहे, एक नंबर व्यवहार केलेला आहे मित्रांनो. हैदराबादला चाललेले आहेत म्हशी. क्वालिटी पहा, क्वालिटी एक नंबर आहे, जबरदस्त क्वालिटी असते मित्रांनो. व्यवहार पण चांगला आहे त्यांचावाला, पाहू शकता या ठिकाणी. तिघी म्हशींचा व्यवहार झालेला आहे. हे गाभण आहेत, 8-8 दिवस घेणार आहेत. हे कितना दूध देंगे दोनों टाइम का मिनिमम?
ये भी टाइम का 10 लीटर 11 लीटर 10 लीटर आराम से, आराम से.
20 लिटर दोनों देंगे आराम से, 100% देंगे एकदम, बरोबर मित्रांनो. मोठ्या मापाचे आहेत म्हणून दुधाला चांगले आहेत मित्रांनो. 6 लाखाला व्यवहार झालेला आहे. तिघी म्हशी हैदराबादला जात आहेत मित्रांनो.
ये पाड़ी छोड़ के बताता हूँ.
क्वालिटीच्या म्हशी आहेत. हा थोडको तुम्हाला सोडून लावणार आहे मित्रांनो मी. पाहू शकता या ठिकाणी म्हशींची क्वालिटी पहा, अतिशय मोठ्या मापाच्या म्हशी आलेल्या आहेत. अबुल कुरेशी धुळेचे व्यापारी आहेत. पहा क्वालिटी पहा मित्रांनो, एक नंबर मोठ्या मापाच्या म्हशी आहेत. हे पाहू शकता आपण या ठिकाणी, जबरदस्त आहे मित्रांनो, एकदम विक्री झालेली आहेत. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर आहे.
क्वालिटी एक नंबर.
तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी एक नंबर म्हशी विक्रीसाठी आणलेल्या आहेत. तर तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
तर मित्रांनो, 6 लाखाला तिघ्या म्हशींना दिलेली मित्रांनो. दातों में कैसे सेठ?
छह दांत है.
छह दाते, बरोबर.
दूसरे ही जापा जनी.
दूसरे जापे में आराम से दोनों टाइम का दूध कितना देंगे?
24 लीटर.
24 लीटर आराम से देंगे. हे पहा मित्रांनो, क्वालिटी पहा, एक नंबर आहे मित्रांनो. जर तुम्हाला कितना चिक आ रहा है सर अभी अभी?
दिया उसका कल जनी थी. कल शाम को निकाला था 8 लीटर.
8 लीटर है.
आधा लीटर आधा ही काढ़ा था उसका.
बरोबर.
और अभी सवेरे में भी आधा ही काढ़ा तो 7 लीटर निकला.
बरोबर बरोबर बाकी आधा.
अभी आधा बाकी है उसमें. देख लो.
बरोबर. क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तिघ्या म्हशींच्या मित्रांनो व्यवहार झालेले आहेत. 6 लाखाला तिघी म्हशी विक्री झालेल्या आहेत. हैदराबादला गेलेल्या आहेत त्या. तर तुम्हाला इथं जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करू शकतात. पाहू शकता, या म्हशींची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून नंबरही देणार आहे. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करा.
बाकी पड़ी है.
अभी ये बाकी है. इनकी किंमत क्या है सेठ? उठाओ तो इसको.
अभी कच्ची है ये.
कच्ची आहे ये वाले, बरोबर. मित्रांनो, दोघी म्हशी आणि विक्रीसाठी बाकी आहेत. प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची दावण असते. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर कॉन्टॅक्ट करून करू शकता आपण. बरोबर, एक नंबर गाड़ी में. तो सेठ, अपना नाम और मोबाइल नंबर, एड्रेस बोल दो सब.
मेरा नाम अबुल कुरैशी है. Mobile number 8077771046.
अपना ॲड्रेस?
एड्रेस, अपन आगरा के रहने वाले, माल गुजरात से आता. इधर 24 तास इधर रहते अवेलेबल.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, आपल्याला संपूर्ण माहिती चॅनलच्या माध्यमातून सांगितली. तुम्हाला जर खरेदीसाठी यायचं असेल तर आपण कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.